स्वाध्याय इयत्ता आठवी मराठी पाठ सातवा annabhaunchi bhet. प्रश्न पहिला, नातेसंबंध लिहा. अ. विठ्ठल उमप, भिकाजी तुपसौंदर. उत्तर मित्र मित्र. आ. जयवंताबाई अण्णाभाऊ साठे. उत्तर नातेसंबंध पत्नी पती. ई. अण्णाभाऊ गॉर्की. उत्तर नातेसंबंध शिष्य गुरु. प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष. प्रसिद्ध साहित्यकार. साधी राहणी, उच्च विचार, दीनदुबळ्यांच्या जगात वास्तव्य करणारे. आ. झोपडीतील वास्तव्य, सुविधांचा अभाव, थंडीत कुडकुडत बसावे लागणे, दुःख झेलणारी माणसे, उपाशी पोटानं जागणारी माणसे. प्रश्न तिसरा, एका शब्दात उत्तरे लिहून चौकट पूर्ण करा. अ. अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण. उत्तर चिरागनगर. आ. विठ्ठल उमप यांच्यासमोर अण्णाभाऊंना मिळालेले कथेचे मानधन. उत्तर ट्रान्झिस्टर. ई. अण्णांच्या कादंबऱ्या अनुवादित झाल्या ते शहर. उत्तर मॉस्को. प्रश्न चौथा, उत्तरे लिहा. अ. अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. साधी राहणी, उच्च विचार असे अण्णाभाऊंचे राहणीमान होते. त्यांना भौतिक जगातील सुखसुविधांचा मोह नव्हता. अण्णा जगप्रसिद्ध साहित्यकार होते. मॉस्कोमधील बँकेत त्यांच्या कादंबऱ्यांच्या अनुवादाचे अमाप असे मानधन जमा असूनही ते अगदी सामान्य वस्ती असलेल्या चिरागनगरमधील झोपडीत राहत होते. त्यांच्याकडे एक गंजी फ्रॉक, एक सदरा एवढेच कपडे होते. एक तांब्या, एक जर्मनचं ताट, एक डेचकी एवढे भांडे होते.
मोडका टेबल, तुटकी खुर्ची, तुटका चष्मा एवढेच लिखाणासाठी साहित्य होते. असे सर्वसामान्य जीवन अण्णा जगत होते. झोपडीत राहूनच मला दीनदलितांचे दुःख अनुभवता येईल व वास्तवावर आधारित साहित्य निर्माण करू शकेल असे त्यांचे मत होते. आ. अण्णाभाऊंसाठी असलेल्या सुदिनांचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. अण्णाभाऊ साठे हे स्वतः जगप्रसिद्ध साहित्यकार होते. अण्णा दीनदुबळ्यांच्या दुःखाचे वास्तव मांडणारे साहित्य निर्माण करत असत. त्यांना विठ्ठल उमप यांची गाणी फार आवडत असत. अण्णांनी विठ्ठल उमप यांच्या रचना आकाशवाणीवरून ऐकल्या होत्या. त्यांचा बुलंद पहाडी आवाज अण्णांना मोहून टाकायचा. त्यांच्या वागणुकीची, वर्तमानाची इतरांकडून माहिती अण्णांना मिळाली होती. त्यांनी विठ्ठल उमप यांच्या आवाजातील गोडवा अनेकदा चाखला होता. विठ्ठल उमप यांच्या रूपाने एक क्रांतिकारक कलावंत उदयास येत आहे असे अण्णांना वाटत होते. विठ्ठल उमप यांना केव्हा भेटेल असं अण्णांना झालं होतं. अशावेळी विठ्ठल उमप यांची भेट झाली तो दिवस अण्णाभाऊंना सुदिन उगवला असे वाटले. ई. पाठाच्या आधारे विठ्ठल उमप यांचे शब्दचित्र रेखाटा. उत्तर. विठ्ठल उमप प्रसिद्ध लोकशाहीर, लोककलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते होते. ते फार चांगले गात असत. त्यांचा आवाज गोडवा होता. त्यांचा बुलंद पहाडी आवाज मोहून टाकणारा होता. ते इतरांशी प्रेमाने वागत असत. त्यांच्यासारखेच जगप्रसिद्ध साहित्यकार असलेले अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी त्यांच्या मनात खूप आदर होता. अण्णाभाऊंच्या निरोपावरून अण्णांना भेटायला ते चिरागनगर येथील त्यांच्या झोपडीत पोहोचले. तेव्हा अण्णाभाऊंचे साधे राहणीमान पाहून त्यांना तिटकारा वाटला नाही, कारण ते अण्णांच्या कलेचे मोठेपण जाणत होते. विठ्ठल उमप यांच्या रूपाने एक महान कलावंत अण्णांना भावलेला दिसतो यातूनच विठ्ठल उमप यांचे मोठेपण सिद्ध होते. ई. प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून तुमच्या मनात अण्णांविषयी कोणते विचार आले ते लिहा.
उत्तर, प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून साधी राहणी, उच्च विचार असलेल्या जगप्रसिद्ध साहित्यकारांचा परिचय झाल्याची भावना मनात निर्माण होते. अण्णा दीनदुबळ्यांच्या दुःखाचे वास्तव मांडणारे साहित्य निर्माण करत असत. त्यांना भौतिक जगातील सुखसुविधांचा मोह नव्हता. मॉस्कोमधील बँकेत त्यांच्या कादंबऱ्यांच्या अनुवादाचे अमाप असे मानधन जमा असूनही ते अगदी सामान्य वस्ती असलेल्या चिरागनगर मधील झोपडीत राहत होते. झोपडीत राहूनच मला दीनदुबळ्यांचे दुःख अनुभवता येईल व वास्तवावर आधारित साहित्य निर्माण करू शकेल असे त्यांचे मत होते. अशा प्रकारे अण्णांच्या रूपाने दीनदुबळ्यांच्या दुःखाची जाणीव असलेल्या एका महान साहित्यकारांचे दर्शन होते. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यात विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्य पुन्हा लिहा. एक. जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. उत्तर, जुई कोमा रेहाना कोमा जॉर्ज सहलीला निघाले पूर्णविराम. अबब केवढा हा साप. उत्तर, अबब उद्गारवाचक चिन्ह केवढा हा साप. तीन. आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. उत्तर, आई म्हणाली कोमा दुहेरी अवतरण चिन्ह सर्वांनी अभ्यासाला बसा अवतरण चिन्ह. चार. आपला सम सामना किती वाजता आहे? उत्तर, आपला सामना किती वाजता आहे प्रश्नचिन्ह. उद्या किंवा परवा मी गावी जाईल. उत्तर, उद्या किंवा परवा मी गावी जाईन पूर्णविराम. आपण समजून घेऊया. खालील वाक्ये वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. अ एक. तुषारने आंबा खाल्ला. दोन. स्वातीने आंबा खाल्ला. तीन. मुलांनी आंबा खाल्ला. चार. मुलींनी आंबा खाल्ला. उत्तर, कृती. कर्त्याचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का?
उत्तर नाही. आ. एक. तुषारने आंबे खाल्ले. दोन. स्वातीने चिंच खाल्ली. तीन. मुलांनी चिंचा खाल्ल्या. चार. मुलांनी टरबूज खाल्ले. कृती कर्माचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का? उत्तर होय. तीन. भावे प्रयोग. खालील वाक्ये वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. एक. शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवले. दोन. शिक्षकाने विद्यार्थ्यांना शिकवले. तीन. विद्यार्थ्यांनी शिक्षकाला शिकवले. चार. मी विद्यार्थ्यांना शिकवले. कृती वरील वाक्यातील क्रियापदात बदल आढळतो का? उत्तर नाही. दोन. कर्ता आणि कर्म यांचे लिंग वचन प्रत्येक वाक्यात बदलले आहे का? उत्तर होय. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. एक. त्याने मागे वळून बघितले. उत्तर भावे प्रयोग. दोन. विज्ञानाने माणसाला दृष्टी दिली. उत्तर भावे प्रयोग. तीन. तो नेहमी नवे संकल्प करतो. उत्तर कर्तरी प्रयोग. कर्तरी, कर्मणी व भावे या प्रयोगांची प्रत्येकी पाच पाच वाक्ये तयार करा. उत्तर कर्तरी प्रयोग. एक. राधा झाड लावते. दोन. राम खरे बोलतो. तीन. यश जोरात कळत होता. चार. ओम पेरू खातो. पाच. शिवानी अभ्यास करते. कर्मणी प्रयोग. एक. राधाने झाड लावले. दोन. रामने मोदक खाल्ला. तीन. यशने चित्र काढले. चार. ओमने पुस्तक वाचले. पाच. शिवानीने अभ्यास केला. भावे प्रयोग. एक. राजने झाडाला पाणी दिले. दोन. रामने चोराला पकडले. तीन. यशने शिवानीला गणित शिकवले. चार. ओमने मित्राला मारले. पाच. मीनाने सीमाला हसवले. वाचा.
खालील उतारा वाचा. त्याचा तुम्हाला समजलेला अर्थ सारांश रूपाने पुन्हा लिहा. उत्तर सारांश. सर्वसामान्य माणसाला शब्दावाचून जगता येत नाही. जगण्यासाठी आपल्याला बोलावे तर लागतेच, तसेच बोलण्याचे विविध प्रकारही असतात. परंतु अनेकदा मनातील सगळ्या भावना आपल्याला शब्दाद्वारे व्यक्त करता येत नाहीत. बऱ्याच वेळा जवळच्या नातेवाईकांची गुणदोष माहीत असल्यामुळे मतभेद होतील असे विषय आपण शिताफीने टाळतो. समोरच्या व्यक्तीचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्यावी लागते आणि मोकळा संवाद टाळता टाळावा लागतो.